भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये कोळी समाजाचा मुद्दा उचलून धरल्याबद्दल महाराष्ट्रातील तमाम कोळी समाजाच्या वतीने त्यांना भरपूर ठिकाणी खूप मोठा पाठिंबा मिळत आहे. महाराष्ट्रात तमाम गावोगावी आमदार गोपीचंद पडळकर यांना वाढता पाठिंबा मिळत असल्याचे चित्र सध्या राज्यामध्ये पाहावयास मिळत आहे.
सगळे विषय झाले, महत्वाचा विषय लागला आरक्षणाचा. तर मी तुम्हाला ठामपणे सांगतो, आरक्षण मिळाल्याशिवाय आपण गप्प बसणार नाही, त्याची तुम्ही चिंता करू नका. आता तर एक मोठा विषय पुढे आलाय आणि सभागृहामध्ये मी तुम्ही मांडला. सभागृहात मी मांडल्यानंतर आमदारांच्या लक्षात येईना लवकर, 5 मिनिटं किमान मी मांडतोय काय. या राज्यामध्ये आदिवासी जमाती आहेत, त्या जमातीचं आरक्षण आणि अनुसूचित जातीचं आरक्षण हे लोकसंख्येप्रमाणे मिळतं. लोकसंख्या या देशामध्ये फक्त अनुसूचित जमाती आणि अनुसूचित जातीची मोजली जाते आणि ती डिक्लेअर केली जाते. त्याच्यावरती योजना येतात, त्याच्यावरती अनुदान येतं, त्याच्यावरती तुमचे आमदार किती, तुमचे खासदार किती हे ठरवलं जातं. तर या राज्यामध्ये आदिवासी जमातीची लोकसंख्या 1 कोटी 5 लाख आहे. ही मोजल्या 2011ची, 2021 ला जनगणना झाली नाही कोरोनामुळं. 2011ला ही जनगणना झाली, त्यामध्ये 1 कोटी 5 लाख ही लोकसंख्या आदिवासी जमातीची आहे. म्हणजे लोकसंख्येच्या प्रमाणात 9.35% महाराष्ट्राच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आदिवासी जमातीची संख्या आहे. आणि त्या हिशोबानं 25 आमदार आणि 4 खासदार हे आदिवासी जमातीचे होतात. हे तुमच्या सगळ्या पट्ट्यामध्ये जास्त प्रमाण आहे. मित्रांनो, हे गंभीर आहे, किती मोठा अन्याय आहे. यातल्या 12-13 जमाती 9.35%चा लाभ घेत आहेत. ते फक्त त्या 9.35 पैकी 3.5% आहेत आणि राहिलेल्या लोकांना अनुसूचित जमातीचं सर्टिफिकेटच मिळत नाही, अनुसूचित जमातीचा दाखला मिळत नाही, त्यांना नोकरी मिळत नाही, त्यांना कुठली योजना मिळत नाही. म्हणून मी सभागृहामध्ये मागणी केली की ज्यांना तुम्ही बोगस म्हणताय, आदिवासी डिपार्टमेंट हे बोगस आहेत. किती बोगस आहेत? 56 लाख बोगस आहेत असंही लोक म्हणतायत. जर 56 लाख बोगस असतील तर सरकारकडे आम्ही मागणी केली की आम्हाला आता बोगस म्हणून तुम्ही बाजूला करा, 1 कोटी 5 लाख मधनं हे 56 लाख वजा करा, तुम्ही 14 आमदारक्या सोडा.
दोन खासदारक्या सोडा. आम्ही आता बोगस आहे म्हटल्यावर तुम्ही आमचं मोजताय आणि परत म्हणताय की आम्ही ओरिजिनल आहोत आणि हे बोगस आहेत. तर बोगस आहेत तर आम्हाला आता काहीच नको. मग तुमच्या 14 आमदारकी जातील, 2 खासदारकी जातील, बजेट जाईल, आदिवासी मंत्रालयाची सुद्धा गरज असणार नाही. कारण या राज्यामध्ये फक्त 1.5 ते 2 लाख लोकांना अनुसूचित जमातीचं सर्टिफिकेट दिलंय जे व्हॅलिड झालंय. मग 1.5-2 लाखांसाठी मंत्रालय असते का? मग तुम्ही आदिवासी महामंडळ निर्माण केलं पाहिजे, ह्या मंत्रालयाची गरज नाही. हे सरकारच्या लक्षात आणून दिलंय. जेव्हा सगळ्या आमदारांच्या लक्षात आलं तेव्हा सर्व पक्षीय आमदारांनी, मी एकटा नाही, सर्व पक्षीय आमदारांनी या चर्चेमध्ये भाग घेतला आणि त्यांनी सांगितलं हो अतिशय गंभीर विषय आहे आणि माननीय आदिवासी मंत्री महोदय, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडं मीटिंग लावायची ठरली आहे. त्यामुळं आता तुम्ही एकटे नाही, तुम्हाला तर दिलंच नाही, आपली संख्या मोजली नाही, ही ज्यांची मोजली त्यांचं मी सांगतोय, आपली मोजली तर आणि 7, 8, 10% वाढेल त्यामध्ये. म्हणून आता सगळे एकत्रितपणे एक मोठा लढा आपण उभा करतोय आणि या सगळ्यांना बरोबर घेऊन महाराष्ट्रातील ज्या 33 जमाती आरक्षणापासून वंचित आहेत त्या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन आता एक राज्यव्यापी आपण एक आंदोलन उभा करतोय चांगल्या पद्धतीचं आणि निश्चितपणे आपण सरकारकडून या गोष्टीमध्ये आपल्याला न्याय मिळवून घेऊ, त्याबद्दल तुम्ही चिंता करू नका. नाही.